नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राहुलदादा पाटील बैलगाडी क्षेत्रातील दिलदार व्यक्तिमत्व यांच्या दावणीला तुम्ही समोर बघताय बिंदोडचा बादशाह mathur, बाजी असे टॉपचे नंदी आहेत. आणि मित्रांनो, आज राहुलदादा यांनी अजून एक नवीन खरेदी केली आहे, टॉपची विक्रमी अशी खरेदी केली आहे. मित्रांनो, भैया चोरमले व देवा ड्रायव्हर माळशिरस यांच्याकडून आदत किंग रॉबिन याची खरेदी राहुलदादा यांनी केली आहे. बैलगाडी क्षेत्रामध्ये नव्या पर्वाचा युवा शिलेदार म्हणून यापुढे रॉबिनची बैलगाडी क्षेत्रामध्ये ओळख राहील. मित्रांनो, जसं mathur दादांचं नाव करतोय तसंच रॉबिनसुद्धा नक्कीच राहुलदादांचं नाव करेल. मित्रांनो, यापुढे आपल्याला रॉबिन आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर rahulbhai patil आडवली कल्याण या नावाने पलताना दिसेल. आणि मित्रांनो, तुम्हाला mathurबद्दल सुद्धा अपडेट देतो. मित्रांनो, व्हिडिओ खूप येत आहेत सोशल मीडियावरती, mathur या मैदानावर पळणार, mathur त्या मैदानावर पळणार. पण मित्रांनो, मी स्वतः शुभमदा पाटील यांच्याशी बोललो आहे. mathur दहा ते पंधरा सप्टेंबरपर्यंत आरामावरती आहे. mathurची तब्येत पण चांगली आहे. परंतु मित्रांनो, दहा सप्टेंबरपर्यंत mathur आपल्याला कोणत्याच मैदानात दिसणार नाही. आणि मित्रांनो, ही अपडेट शंभर टक्के खरी आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.